आज आपण पाहणार आहोत पान गळ्यामध्ये आपण हे पंचकोनी गळा कसा करायचा आणि ह्या काठाचा उपयोग आपण एकदम परफेक्ट असा केलेला आहे. कमी काठामध्ये आपले ही डिझाईन होते आणि इतकी सोपी डिझाईन आहे आणि पटकन होणारी अशी ही आपली पानगळ्यामध्ये पंचकोनी आपल्याला डिझाईन मिळते. तर हे पहा, आपण या प्रकारे काठ आपण दोन कट केलेले आहेत आणि हा जो कॅनव्हास आहे तो गळ्यामधून निघलेला जो कॅनव्हास आहे त्याचा वापर करून आपण ही डिझाईन अतिशय छान अशी बनवलेली आहे. सोप्यात सोपी म्हणजे जर तुम्हाला म्हणजे किचकट डिझाईन येत नसेल तर ह्या अशा छोट्या छोट्या पण दिसायला खूप छान अशा फिनिशिंगमध्ये येणाऱ्या ह्या डिझाईन आहेत आणि खूप कमी वेळेमध्ये अशा होणाऱ्या ह्या डिझाईन आहेत. तर आपण हे पाहू शकता, खाली कॅनव्हास टाकला आणि त्याच्यावर अस्तर आणि त्याच्यावर हे काठ आणि काठ हा उलटा टाकलेला आहे. आता आपल्याला पलटून घ्यायचा व्यवस्थित. तर तुम्हीसुद्धा या प्रकारे पलटून घेऊ शकता, कारण खूप सोप्या पद्धतीने आपण ही डिझाईन बनवलेली आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा. खूप छान असा हा व्हिडिओ आहे. आणि आपले जे एक महिन्याचं चॅलेंज होतं, थोडंसं प्रॉब्लेम आल्यामुळं किंवा बाहेर गावाला गेल्यामुळं आपले व्हिडिओ आलेले नाहीत. एक 2-4 दिवसांनी मात्र नक्की व्हिडिओ येतील. तर मी आहे नांदेडला, तर नांदेडमध्ये हे ब्लाऊज शिवून देत आहे, तर त्याचाच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे छोटासा. तर नक्की आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. या प्रकारे छान असं हे आपण व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे आहे गळ्याला आणि हा आपण पानगळा टाकलेला आहे. आता आपण हे सेंटर कसं काढायचं पहा, एकदम सोपी पद्धत, खूप सगळ्याला समजेल अशीच ही पद्धत आहे आणि दिसायला खूप छान ब्लाऊज दिसतो. तर असे हे छोटे छोटे डिझाईन जे आहेत बनवायला सोपे आणि दिसायला छान असे हे डिझाईन आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या ब्लाऊजला करू शकता. तर अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित काठावर टीप मारून घेतलेली आहे. आहे ना किती सोपी, खूप सोपी आणि दिसायला पाहू शकता एकदम छान अशी ही डिझाईन बनते. खूप छान डिझाईन अशी ही तयार होते. तर या प्रकारे आपण व्यवस्थित सेटिंग करून घ्यायची. आणि तुमच्याकडे जर पिना असतील तर पिण्याने सेट करायचं, म्हणजे कसं होते आपण जिथं बरोबर टाकलेलं आहे ते हलू नये किंवा आपल्याला फिनिशिंग बिघडू नये आपल्या ब्लाऊजची, त्यासाठी आपण हे पिनअप करून घ्यायचं. म्हणजे करेक्ट आपल्याला जिथली तिथं बरोबर पॉईंटला पॉईंट येतं आणि ब्लाऊज खूप छान म्हणजे गळा दिसतो. तर हे पिनअप करून घ्यायचे.
या प्रकारे. आणि ही माझी जुनी मशीन आहे नांदेडमध्ये, जवळजवळ 20 वर्षाची मशीन आहे. कसं नेहमी मी पुण्यात व्हिडिओ बनवते, आता मी नांदेडमध्ये आहे. नांदेडमध्ये राहून हे व्हिडिओ मस्तपैकी हे ब्लाऊजचा साधी डिझाईन आहे पण दिसायला खूप छान आहे. आणि नांदेडमध्ये पण माझं सगळं सामान आहे, म्हणजे मशीन आहे, सगळ्या गोष्टी माझ्या तिथं नांदेडमध्ये पण आहेत आणि पुण्यामध्ये पण आहेत. तर मी पुण्याला कधी असते, कधी नांदेडला एक 8-10 दिवस येते. तर जे माझं जुनं गिऱ्हाईक आहे ते मला सोडतच नाही आहे, कारण कुरिअरसुद्धा करतात आणि तिथं आल्यावर समजलं की ब्लाऊज शिवून द्यावंच लागतात. त्यांना कुणाचेच ब्लाऊज बसत नाहीत फिटिंगला, तर थोडंसं मेहनत करून ब्लाऊज पटपट पटपट शिवून द्यावं लागतात. त्याच्यामुळं व्हिडिओला थोडासा वेळ मिळत नाही, तरी पण हा छोटासा आहे त्याच्यामुळे मी टाकला आहे, कारण खूप दिवस झाले व्हिडिओ टाकलेले नाहीत. सुंदर असा आपला हा गळा तयार झालेला आहे. आणि हे आतलं जे आहे ते आपण एक व्यवस्थित असं हे कट करून टाकायचं, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग दिसते आणि एकदम साफ सूफ ब्लाऊज दिसतो. तर पाहू शकता या प्रकारे आपलं आतलं पण आपण हे कट करून घेतलेलं आहे. खूप छान असं हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. आणि याच्या बाहीला फुगा आहे, ते पण मी आता पहा सेंटर बरोबर आपले सेंटरवर सेंटर आलेलं आहे, कुठंच कमी जास्त झालेलं नाही आहे. पाहू शकता हे एकदम परफेक्ट आपलं हे डिझाईन तयार होतं. आणि हा आपण सेंटर काढलं की हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे कमी जास्त असणारा तो कट करून टाकायचा, म्हणजे जे ब्लाऊजला जी फिनिशिंग पाहिजे असते ती एकदम परफेक्ट येते. तर पाहू शकता या प्रकारे आपलं हे डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आपलं ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यावर हे असं या प्रकारे पाहू शकता. बाहीला काट मोठे टाकलेले आहेत आणि जो छोटा काठ होता त्याचा आपण ह्या गळ्याला उपयोग केला. तर अतिशय छान हे आपलं हे असं डिझाईन तयार झालेलं आहे, पाहू शकता. तर हे होतं पानगळ्यामध्ये पंचकोनी गळा आपण तयार केलेला आहे. खूप छान असं हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला छोट्या डिझाईन आणि दिसायला सुंदर.